नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला abudhabiमध्ये शिवजयंती उत्सव साजरा झाला होता, तर ते तुम्हाला दाखवते की कसं झालं होतं. abudhabiच्या मंदिरामध्ये झालेलं. चला तर मग बघूयात.
गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज विराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर धनाधिपती, कर्मवीर कुलाधिपती, राजवीर यशाधिपती, राजाधिराज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. ओम नमः पार्वती पते हर हर. ओम नमः पार्वती पते हर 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 हर. राजमाता जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा. जय भवानी, अरे जय भवानी.
अगदी अमेरिकेपर्यंत पोहोचलेली आहे आणि मराठ्यांची ही शौर्यगाथा.
यासी तू नमनारवी बापा शरण साव रामदासा लागी. पांडुरंग तुमच्या सदैव पाठीशी आहे. आमचं कार्य बघा संपत आलंय. तुम्ही समर्थ रामदास.
त्यांनी ना सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा दोन मिनिटात सांगून टाकली, त्यामुळे मला पण बरं झालं, नाही तर माझी बडबड लई होत होती. तर ही सगळी मंडळी शिवजयंती आणि परदेशातली शिवजयंती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. महत्वाचं व्हिडिओ शेअर करा, अख्ख्या महाराष्ट्रात जाऊन दे, जगभरात जाऊन दे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सो काम कार्यक्रमामध्ये एस जे लाईफ पण होते, सागर जाधव साहेब, सो ते सुद्धा आलेले.
चला चला चला, मी हाय रेडी आहे. मला बोलण्यात एक बाईट देऊ का? चालू करा. राम राम मंडळी, कसं काय? अहो परदेशात भेटलोय कुणाला? ह्यांचं हे बारकी दिसते का नाही? ही काय अं, छोटी बारकी म्हणू नका, लय ह्यांचं चॅनल आहे युट्यूबला. युट्यूबला नाव काय?
Aaradhya and Advait Adventurous World.
Adventure काय करता तुमच्या चॅनलवर ते बी मला कळून द्या. पण जाऊन दे, सबस्क्राईब करा ह्यासनी, कारण कसं आहे परदेशात राहून सुद्धा ती लोक इकडच्या काही गोष्टी ऍडव्हेंचर असतील किंवा काही असतील ते युट्यूबला अपलोड करतायत आणि तेच महत्वाचं त्यांचं ते काम आहे, तर त्यांना काहीतरी सपोर्ट केलाच पाहिजे हो, आहे का नाही? जय महाराष्ट्र, मेसेज करा, पेजला नंबर बिंदास.
जय महाराष्ट्र.
Thank you sir.